हॅलो मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहत असाल हा केक कोणाचा आहे, तर हा केक आहे आमच्या Zumba क्लासचे टीचर सूरज सर यांचा आज birthday आहे आणि तो आम्ही मस्त असं सगळे मिळून सेलिब्रेट करत आहोत. पहा काय मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही सर्व लेडीजने मिळून हा birthday सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं. तर आता केक कटिंग चालू आहे. आमचे झुंबाचे gym चे सगळे मेंबर आलेले आहेत या ठिकाणी. हे आमच्या सोनाली मॅडम आहेत, यांनी काय मस्त स्प्रे केलेला आहे. तसा हा स्प्रेचा कॅन अर्धाच त्यांनी स्प्रे केला, पूर्ण स्प्रे करायला हवा होता. खूप म्हणजे खूप आज एन्जॉय केला आम्ही सर्वांनी. मस्त celebration झालेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. आम्ही सरांना गिफ्ट पण खूप छान देत आहोत. आता पहा सगळ्यांची गडबड चालू आहे सरांना केक भरवण्यासाठी. काहीतरी युनिक करण्यासाठी जी नाव लिहिलेली प्लेट असते ती आम्ही सरांच्या कपाळावरती चिटकवलेली आहे आणि ती मेन चिटकत नव्हती म्हणून आम्ही त्याला क्रीम लावून मस्त अशी चिटकवलेली आहे. काय छान दिसत आहेत ना सर. आज सगळ्यांचं डाईटला सुट्टी आहे. आज सगळ्यांनी भरपूर गोड खाल्लेला आहे. ह्या gym मधल्या मॅडम आहेत, त्याही आमच्याबरोबर ती birthday सेलिब्रेट करण्यासाठी आलेले आहेत. मस्त असे फोटोशूट पण खूप छान झालेले आहेत आणि फोटोशूट करत आहेत आमच्या सरांच्या बेस्ट फ्रेंड.
ह्या सरांच्या बेस्ट फ्रेंड आहेत, त्या आमचे फोटो क्लिक करत होत्या आणि मेन त्याच राहिलं सरांना केक भरवण्यासाठी आणि फोटो क्लिक करण्याच्या. मग आम्ही त्यांचेही मस्त फोटो क्लिक केलेले आहेत. आणि आता सरांनी सगळ्यांसाठी काहीतरी खायला टेस्टी आणलेलं आहे. त्याच्या अगोदर आम्ही सरांना एक गिफ्ट देतो. आमच्या सगळ्या मुलींकडून गिफ्ट आहे सरांना. झुंबाच्या सर्व आम्ही गर्ल्स आहोत त्यांनी आणि हे बॉईज सगळी मेंबर आहेत झुंबाचे, सगळे मिळून सरांना गिफ्ट देत आहोत. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये गिफ्ट कसं वाटलं, छान आहे का गिफ्ट, तुम्हाला आवडलं का? तसे आमचे बरेचसे झुंबाचे मेंबर्स आज आले नव्हते कारण खूप बाहेर पाऊस चालू होता, पण सगळ्यांना आम्ही मिस केलं. आले असते तर खूप बरं झालं असतं. आम्ही सर्वजण सरांना मदत करत आहोत गिफ्ट खोलण्यासाठी, कारण आमच्यामधील फक्त एक दोन जणांनाच माहिती होतं की ह्या फ्रेम दिलेली आहे जी आम्ही सरांना गिफ्ट, त्यामध्ये कोणते फोटो आहेत. सर्वजण एक्सायटेड होते की कोणती फ्रेम आहे, सरांना काय गिफ्ट मिळालेलं आहे आणि कोणाकोणाचे फोटो या फ्रेममध्ये आहेत. सर पण एवढे एक्सायटेड होते की गिफ्ट खोलत खोलतच पाहत होते की आतमध्ये काय कोणाचे फोटो आहेत, काय फ्रेम आहे ती.
योगेश ये ना. योगी त्याच्यासोबत. एक मिनिट, असे हो ना तुम्ही, म्हणजे सगळे दिसतील. ते मॅम नाही दिसत, ते मागचे.
चला आता केक कटिंग झालेला आहे, सरांना गिफ्ट पण मिळालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी सरांना आम्ही कोणतं गिफ्ट दिलं एकदम जवळून. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा, हे गिफ्ट आवडलं का, कारण ही एक आठवण आहे, आयुष्यभर सोबत राहणार आहे. आणि चला आता सरांनी मस्त सगळ्यांसाठी गरम गरम समोसे आणि गरम गरम जिलेबी आणलेली आहे. आज आमची जिलेबी समोस्याची पार्टी आहे.
आमचे सरच सगळ्यांना वाटत आहेत जिलेबी समोसे. सरांना विचारू आपण, तुम्हाला कसा वाटला आजचा birthday celebration तुमच्यासाठी आम्ही केलेलं. birthday बॉय, कैसा लगा आज birthday?
बहुत अच्छा लगा, बहुत ज्यादा अच्छा लगा.
गिफ्ट पसंद आया
बहुत बहुत ज्यादा.
है ना?
Thank you so much. गरम गरम आप यहीं पे खा लो.
तर चला, सगळे समोसे आणि जिलेबीची पार्टी एन्जॉय करत आहेत. मस्त, तुम्ही पण या एन्जॉय करण्यासाठी. आणि हा आमचा हॉल आहे Zumba क्लासचा. आणि मेन यांचं काय चाललेलं आहे, या गिफ्टमध्ये काय शोधतात ते अजून समजलेलं नाहीये. तर सरांनी चला आपल्याला ऑफर केलेली आहे जिलेबी समोस्याची. मी आता जिलेबी समोसे खाऊन घेते, तुम्ही या. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. चला बाय.